हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की आमच्यात आज ठरलेलं आहे जेवणामध्ये आलू पराठे करायचे आणि सगळ्यांना तसे आवडतात, पण मामांचं जर काय माहिती आलू पराठे वगैरे असं फिक्सच आहे असं नाही, पण बघूया, जर नाही म्हणले तर मग त्यांच्यासाठी चपाती करून घ्यायची लागलीच त्याच ह्याच्यामध्ये. आणि तर आज आलू पराठे आहेत, तर दिदी जाणार आहे आज बाहेर, कुठं तिच्या आजोळीला जाणार आहे. आजीनं बोलवलं त्यामुळं. माझ्या आजोळीला जाणार आहे दिदी. तर ठीक आहे, आलू पराठ्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आज, खास दिदीच्या हस्ते. आते, आते, आते. कृष्णा.
समत के घर.
ए बाय, गबस. क्षमेत के घर. ही हेच झाड आहे, लिंबूचं झाड आहे. कृष्णा, वेल यायला लागलं, फुलं यायला लागलीत ना पावट्याला, चांगलं भरलंय.
कालच औषध मारलं ते.
होय. कृष्णा, ए कान्हा, कान्हा.
दम मम्मी, दम position, take action, roll camera, action.
कसा आहे कान्हा? आव आव आव. कोण आहे आगाव? कोण झाले आगाव? उन्हाला बसलाय वे, उन्हाला बसलाय, उन्हाला बसलाय. घ्या ऊन घ्या. हं? उन्हाला बसा काय. ऐक ग, कुठं कुठं हे
कुठं काय?
हे काय म्हणायचं?
कुठं काय?
बाय.
आता आमची दिदीना जेवणात एकच नंबर आहे आणि एक्सपर्ट तर आहेच आहे. धाकट्या आत्तीकडे गेलेली होती ना ईश्वरपूरच्या यात्रेला, तर त्या घरात ना तिनं सगळं एकटीनं जेवण केलेलं होतं, व्हेज आणि नॉनव्हेज. हाताखाली बाकीच्या सगळ्याजणी होत्यात, पण जे जेवणाची करण्याची टॅक्ट वगैरे असणार ती प्रत्येकाची वेगवेगळी असते. त्यासाठी ना तिचं करावं तेवढं कौतुक म्हणजे कमीच आहे बरं का. कारण की ना जर एखादं चांगलं जेवण बनवत असेल तर त्याचं कौतुक करायला काय हरकत आहे. तर तेच मला तुमच्यासोबत सांगायचं होतं की तो म्हणजे एखादा आचारी जसा करतो ना जेवण, तसंच त्या टाईपमध्ये दिदीनं केलेलं होतं. म्हणजे दिदी आमची एक नंबरची सुगरणच आहे असंच मी तुम्हाला सांगायचं आहे. तर चला रेसिपीकडे आपण वळूयात. तर इथं मी ना बटाटे उकडून घेतलेले होते आणि जे बाकीचं काम होतं ना त्याची तयारी चालू होती.
म्हणजे कांदा चिरायला लागला आणि तिनं काय केलंय, पाणी घेतलंय का तर कांदा जास्त तिखट आहे, तिखट आहे कांदा जास्त, म्हणून ती का नाही ह्याच्यात टाकायला लागले. म्हणजे कांदा आपल्याला जास्त चिरताना त्रास नाही होणार है ना. तिकडे आमच्या अशा आयडिया भरपूर आहे काय.
आता कढई घेतली, कढईमध्ये 3 चमचे तेल टाकले आणि तेल तापलं की त्यामध्ये आपण मोहरी टाकायची आहे कमीत कमी 1 चमचा आणि त्यामध्ये ना कढीपत्ता टाकून द्यायचा. आता कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मगच त्यामध्ये टाकायचा. त्यामध्ये टाकला आपण बारीक चिरलेला कांदा. कांदे आम्ही 5 घेतलेले होते, ते कांदे एकदम छान असे बारीक कापले. आता कांदा बारीक चिरताना ना घ्यावयाची काळजी म्हणजे आम्ही तुम्हाला दाखवलेलीच होती. तर त्या टाईपमध्ये केलं ना तर कांद्यातून म्हणजे कांदा जास्त आपल्याला चिरताना त्रास होत नाही. म्हणजे आजीने सांगितलेली एक ट्रिक म्हणजे आपलं जे कांद्याचं टरफल असते ते सुद्धा डोक्यावर ठेवलं की आपल्याला कांदा चिरताना जास्त त्रास होत नाही, डोळ्यातून पाणीसुद्धा येत नाही, असं असतं. तर ठीक आहे, आता हा कांदा जो आहे ना आपण टाकलेला आहे कढईमध्ये, तर तो ना गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा. त्यामध्ये टाकण्यासाठी आपण ठेचा तयार करायचा आहे. कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण आणि ना थोडंसं 2 चमचे धने टाकायचे आहेत त्यामध्ये आणि मस्त असं त्याचं वाटण करून घ्यायचं आहे. घरी लाईट नव्हती त्यामुळे मी खलबत्त्यामध्येच बारीक करून घेतलेलं होतं आणि ते ना एकदम छान बारीक करून घेतलेलं होतं. आणि आपला कांदा इथं शिजत आहे, म्हणजे चांगला भाजत आहे आणि त्याला ना गोल्डन ब्राऊन येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा, अजिबात गडबड करायची नाही.
हा, तू कर. इथं इथं बस मोरा.
हाय हा, इथे बस मोरा, इथे बस मोरा.
तू कर.
इथे इथे बस मोरा. काय हाय हा.
स्वयू, पाहुणे आले, इथे बसले, चाय नाही, पत्ती नाही, काय चहा, काय साखर नाही, पत्ती नाही. अगं बया.
नाही नाही, हे नाही.
त्याला पण तूप नाही, मीठ नाहीची सवय झाली असेल.
हे नाही. क्लाप क्लाप कर, क्लाप क्लाप कर.
विठाबाई, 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 विठाबाई.
इथे इथे बस मोरा स्वयं.
बू गेला. त्यामध्ये हे सगळे जे आपलं केलेलं नाही मिश्रण, ते याच्यामध्ये टाकून दिले. कांदा बघू शकताय कसा भाजून घेतलाय. थोडक्यात हा ठेचाच झालाय. त्यामध्ये ना हळद टाकले थोडीशी, 1 चमचा. पडले होते तिथे. नको टाक, कमी पडेल. स्मॅश कर तू इकडे बडकी. बटाटा जो उकडून घेतला की नाही आपण, तो उकडून घेतलेला बटाटा खिसून घ्यायचा.
आता इकडं आपलं बघू शकताय जे आपण ठेचा वगैरे टाकला होता ना त्यात तो छान असा आपला परतून झालेला आहे. आणि त्यामध्ये ना बारीक केलेला जो बटाटा आहे की नाही, किसलेला बटाटा, तो यामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि ना त्याला छान एकसारखं स्टफिंग मस्त असं करून घ्यायचं आहे, कारण की सगळीकडे हळद जो आहे ना मसाला आपला सगळीकडे लागला पाहिजे. एक जीव त्याला करून घ्यायचा आहे पूर्ण मिश्रणाला. आता आपलं मिश्रण एकजीव करून झालेलं आहे. त्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर ना ते परत आणि एकदा एकजीव करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा त्याला छान असं प्लेटने झाकून घ्यायचं, कारण की का नाही थोडेसे वाफवले ना तरीही छान लागतं. आणि नंतर ना ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं.
तू कर. चांग भलं, चांग भलं.
आता इथं दिदीनं एक आलू पराठा केलेला होता, तर त्यावेळेस माझा फोन आलेला होता, त्यामुळे मी काय तो व्हिडिओ करू शकले नाही. आणि ना मग मी जिथून चालू होते तिथून तुम्हाला मी दाखवते. तर एक आलू पराठा तव्यामध्ये होता आणि दुसरा ती करायला लागलेली. म्हणलं ठीक आहे, जो दुसरा करते ना तो तरी तुम्हाला स्टफिंग भरताना वगैरे तुम्हाला तो दिसेल. आता इथं तूप लावूनच आम्ही आलू पराठा म्हणजे भाजलेलं होतं, तर तुम्ही तेल लावूनसुद्धा करू शकता, पण तुपाने कसं खायलासुद्धा छान लागतं आणि पौष्टिकसुद्धा होऊन जातं, त्यामुळे ना तूप लावलं तरी चालते. आता दिदीनं एक गोळा घेतला कणकीचा आणि तो लाटला, थोडासा आकार बघू शकता तुम्ही त्याचा, आणि त्याच्यावरती ना पीठ थोडंसं पसरवून घेतलं आणि मग त्यामध्ये आपलं जे आलू पराठ्याचं जे स्टफिंग आहे ना ते त्यावरती ठेवलेलं आहे. आणि नंतर त्यावरती ना पुन्हा एकदा थोडंसं पीठ घालायचं आहे, म्हणजे वरून थोडंसं पीठ लावायचं आहे. त्यानंतर आपला जो गोळा आहे ना तो गोळा करून घ्यायचा, म्हणजे आपण पुरणपोळीला जसा करतो त्या टाईपमध्ये करून घ्यायचा आहे. आता हे कॉमन आहे, प्रत्येकाला माहीतच आहे, पण जे नवीन व्हिडिओ बघत आहे ज्यांना ही रेसिपी अजिबातच माहीत नाही त्यांच्यासाठी मी हे सांगत आहे. आणि नंतर असं ते गोल करून घ्यायचं आहे आणि जो वरचा कणकीचा जो आहे ना राहिलेला भाग तो असा दुमडून घ्यायचा आहे त्यामध्ये आणि मस्त असं थोडंसं प्रेस करायचं आहे हाताने आणि मगच आपला जे लाटणं आहे ना तो हळूवारपणे त्याच्यावरती पसरवायचा आहे, कारण की का नाही स्टफिंग आपलं बाहेर येणार आहे त्यामुळे. आता काय होतं तुम्हाला ह्याच्यातला प्रॉब्लेम सांगते की जर बटाटा शिजवताना जर जास्त पाणी घातलं ना तर तुमचं स्टफिंग हे अगदी पातळ होऊन जाणार आहे आणि मग तुमचं स्टफिंग असं पराठ्याच्या बाहेर येणार. त्यामुळे ना एकदम शिजवतानासुद्धा काळजीपूर्वक शिजवायला लागतं, म्हणजे पाया जर तुमचा चांगला असेल तर तुमचं घरही चांगलं बनतं. त्या टाईपमध्येच तुम्ही जर शिजवताना जर व्यवस्थित शिजवलं तर तुमचं पदार्थ बनतानासुद्धा अगदी चांगला बनून जातो. आता इथं स्टफिंग बाहेर आले, थोडंसं ह्यामध्ये पाणी होतं, म्हणजे पातळ झालेलं होतं स्टफिंग, म्हणजे पातळ झाल्यामुळं की नाही त्यामुळे स्टफिंग बाहेर येत होतं. तर तुम्ही काळजी काय घ्या की बटाटे शिजवताना त्याच्या अंगापुरतंच पाणी घाला, म्हणजे ते ना स्टफिंग चांगलं जमेल. तर ठीक आहे, इथं एक पराठा तयार झालेला होता. आता तोच पराठा भाजायचा होता. नंतर आता हे काय तुपातच भाजणार आहे पूर्णपणे.
आता इथं घरातल्यांचं ठरलेलं होतं की घरातले सगळेच आता आलू पराठा खाणार आहेत, त्यामुळे आता चपाती वगैरे करण्याची काहीच गरज नव्हती. हां, स्वयंसाठी तर चपाती करायची होती, त्यामुळे जे उरलेली कणिक होती ना त्याच्यात आम्ही ते बनवणार होतो. आता आमचे आलू पराठे एक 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 करण्याची तयारी आमची चालू होती. तर ठीक आहे, तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन, तोपर्यंत बाय.